सध्याच्या वातावरणाच्या बदलानुसार द्राक्ष पिकाच्या बाबतीत बोलायचं, द्राक्ष पिकाच्या बाबतीत एक आठ पंधरा दिवसापूर्वी अगदी तीन ते चार टेम्परेचरपर्यंत थंडीचं प्रमाण वाढलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही द्राक्षबागा शेकोटी करून, ड्रीपद्वारे खतं पाणी देऊन, औषधांच्या फवारण्या करून वाचवले. परंतु आज आणि उद्याच्या या हवामान विभागाच्या सूचनेनुसार आपल्या भागात पाऊस आणि गारपीट या दोन्ही गोष्टी होतील असं संभाव्य सांगितलेलं आहे. आणि असं काही उद्या जर गारपीट आणि पाऊस जर आला तर आसमानी संकटामुळं द्राक्षबाग नक्कीच आमचे वाचणार नाही अशी भीती आमच्या मनात तयार झालेली आहे. देवकृपेने असं काही होऊ नये. झाल्यास शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी शासनाने त्वरित आणि तातडीने काहीतरी त्याच्यासाठी उपाययोजना करण्याचे नियोजन करावे, ही शेतकऱ्यांच्या वतीने मी अपेक्षा व्यक्त करतो.